Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, इतकी काळजी करू नकोस. असे काळजी चिंता करून स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नकोस. आम्ही जाणतो की तुझ्या वाट्याला खूप दुःख, खूप यातना या आलेल्या आहेत. खूप अपमान तुम्हाला सहन करावा लागलेला आहे. पण बाळा, तुझ्या झालेल्या अपमानाला तुझी कमजोरी नाही तर तुझी ताकद बनव. तेव्हाच तुझ्या अपमानाचा तुम्ही बदला घेऊ शकता. तुमचा झालेला अपमान आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला एवढा खूप त्रास दिलेला आहे अशा व्यक्तींना सारखे सारखे आठवून त्रास फक्त तुम्हालाच होणार आहे. बाकीचे सर्वजण त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये खूप सुखात आहेत. मग तो अपमान, ते दुःख, त्या वाईट घटना या समोर येऊन तुमचा आत्मविश्वास हा खाली खाली खेचत असतो. बाळा, तुम्ही एकटे नाही, तुझा आमच्यावर विश्वास आहे, तर मग घाबरू नकोस. चल उठ बरे आता, तुझे डोळे पुस आणि या सर्व वाईट गोष्टींकडे नवीन दृष्टिकोनातून बघ. त्या सर्व गोष्टींकडे, तुझ्या झालेल्या अपमानाकडे तू तुझे ध्येय म्हणून पहा. स्वतःला सांग की मी आता या गोष्टी आठवून स्वतःला कधीच त्रास करून घेणार नाही. मी आता रडत बसणार नाही, तर आणखीन जोमाने प्रयत्न करून स्वतःचे असे मोठे नाव मी कमावणार, स्वतःच्या पायावर उभी राहणार.
ही जिद्द तू मनाशी बाळग. मग बघ, ज्या वेळेस तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण कराल तेव्हा जे लोक तुमच्यावर हसत होते, तुम्हाला टोमणे देत होते की तुम्ही आयते खाता, एक रुपया कमवायची देखील तुमची ऐपत नाही, झाडू मारायला देखील कोणी तुला घेणार नाही, अशा प्रकारचे अपमानास्पद टोमणे ते लोक तुम्हाला देत होते. आता त्यांना तुमच्या मेहनतीने, तुमच्या कष्टाने त्यांच्यापेक्षा जास्त पैसा कमवून तुम्ही दाखवा आणि हेच ध्येय तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि हाच तुमच्या अपमानाचा बदला आहे हे लक्षात ठेवा. बाळा, तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस डोळ्यासमोर तुमचे ते ध्येय ठेवा. अजिबात इकडे तिकडे कोणत्याही गोष्टींकडे तुम्ही लक्ष देऊ नका. जरी कधी त्या वाईट व्यक्ती, त्या वाईट गोष्टी आठवल्या तर त्या गोष्टींचा, त्या लोकांना पाहून कधीच स्वतःला त्रास करून घ्याय. जरी कधी तुला त्या वाईट गोष्टी, ते वाईट लोक समोर दिसल्यावर त्रास होऊ लागला तर तू आमचे स्मरण कर. तुझा होणारा तो त्रास पूर्णपणे निघून जाईल. बाळा, तू माझं बाळ आहेस, मी तुझी आई आहे. मूल ज्यावेळेस खूप दुःखी होते, त्याला रडावेसे वाटते, तेव्हा बाळा तू आमच्या कुशीमध्ये ये, तुला खूप हलके वाटेल. तुझे दुःख तू आम्हाला सांग, आमच्यापाशी तू तुझे मन मोकळे कर. बाळांनो, तुमच्या अवतीभोवती, तुमच्या घरामध्ये देखील तुमच्या विरुद्ध कटकारस्थान करणारे लोक देखील असतात. त्यामुळे कधीच तुमच्या मनातील गोष्टी या इतरांना सांगण्याआधी शंभर वेळा विचार करा, कारण तुम्ही ज्यांच्यासमोर मन मोकळे करता ते खरेच तुमचे हितचिंतक आहेत का याचा विचार करा. कारण समोर जरी ते तुम्हाला तुमचे असल्याचे दाखवत जरी असले तरी पाठीमागून तुमच्यावरच ते हसत असतात.
त्यामुळे बाळा, तुझे मन तुला जर मोकळे करायचे असेल तर तुझे हक्काचे ठिकाण म्हणजे आम्ही आहोत. तू तुझ्या मनातील सर्व गोष्टी, तुझे दुःख, तुझे सुख, तू सर्व गोष्टी आम्हाला येऊन सांग. कधीच कोणासमोरही तुझ्या मनातील गोष्टी तू बोलू नकोस, त्याने तुझ्या विरुद्धचा धोका हा वाढ. बाळांनो, जितके जास्त तुम्ही तुमच्या ध्येयाकडे लक्ष द्याल, प्रामाणिकपणाने मेहनत कराल, तेवढ्या लवकर तुम्ही तुमचे ध्येय हे पूर्ण करता. आणि जिथे खरेपणा असतो, जिथे जिद्द मेहनत असते, तिथे आमची साथ ही नेहमी असतेच. त्यामुळे बाळा, स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. आम्हालाही तुला मोठ्या पदावर पोहोचलेले पाहायचे आहे. त्यामुळे तू प्रयत्न कर, तुझ्या ध्येयाकडे तू फक्त लक्ष दे. मग बघ कशा अशक्य गोष्टी देखील तुझ्या आयुष्यात शक्य होऊ लागतात. बाळांनो, चमत्कार देखील त्यांच्याच आयुष्यात होतात जे लोक प्रामाणिकपणे मेहनत करतात. इकडे तिकडे लक्ष न दे, कोण काय बोलत आहे, कोण काय विचार करत आहे याकडे लक्ष न देता फक्त त्यांच्या ध्येयावर काम करतात, त्यांच्याच आयुष्यात चमत्कार हा घडत असतो. भिऊ नकोस, ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे काळजी करू नकोस, तू फक्त प्रयत्न कर. तुझ्या अपमानाचा बदला तू लवकरच घेणार. तुझ्या मनासारखेच सर्व होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्ही जितके गमावलेले आहे त्याहूनही जास्त तुम्ही कमावणार आहात. फक्त संयम ठेवा, कधीच निराश होऊ नका, कारण तुमच्या जीवनाचे सारथी आम्ही आहोत. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर सदैव असणार आहे, कारण तुम्ही एक खूप चांगली, एक खरी सच्ची व्यक्ती आहात. जिथे खरेपणा असतो तिथे आमची साथ ही नेहमी असतेच. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका.
ज्याचा हात आम्ही एकदा पकडतो त्याला कधीच कोणाचेही पाय धरण्याची त्याच्यावर वेळच आम्ही येऊ देत नाही. तुम्ही फक्त आमच्यावर आणि मुख्य म्हणजे तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण तुमचा हाच विश्वास तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करत असतो. जितकी जास्त विश्वासाची दोरी घट्ट असते तितके लवकर तुम्ही तुमचे स्वप्न, तुमचे ध्येय तुम्ही लवकर पूर्ण करत असता. विश्वास ही यशाची पायरी असते. जर तुमचा विश्वासच नसेल तर तुम्ही तुमच्या ध्येयाच्या पुढच्या पायऱ्या कशा काय चढणार? त्यामुळे बाळांनो, पूर्ण विश्वास ठेवणे खूप गरजेचा असतो. ध्येय पूर्ण करताना यश अपयश हे येणारच. त्यामुळे कधी जर तुम्हाला अपयश आले तर हार मानून मध्येच सर्व सोडून कधीच निघून जाऊ नका. त्या अपयशाच्या पाठीमागेच यश तुमची वाट पाहत असते. जेथून तुम्ही माघार घेण्याचा विचार करत असता त्याच्या पुढेच दोन पावलावरच यश तुमची वाट पाहत उभे असते, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर यशस्वी व्हायचे असेल, काहीतरी मिळवायचे असेल, तुमचे ध्येय जर तुम्हाला पूर्ण करायचे असेल तर यश हे स्वतःहून तुमच्याकडे चालून येणार नाही, तर तुम्हालाच स्वतःलाच सर्व अडचणींचा सामना करून त्या यशाला गवसणी घालायची असते, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू माझं बाळ आहेस. तुम्ही खूप धीट, खूप धाडसी आहात. परिस्थितीपासून पळणारे तुम्ही नाही, तर त्या परिस्थितीचा धीटाने सामना करणारे तुम्ही आहात. संकटाच्या डोळ्यात डोळे घालून त्या संकटाला पळवून लावणारे असे आम धीट असे तुम्ही बाळ आहात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, कर, तू मेहनत कर, पूर्ण विश्वास ठेव, तुला यश नक्कीच मिळणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे, तू काळजी करू नकोस. सर्व काही तुझ्या मनासारखेच घडणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होणार.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.